शापित वाडा, गूढ आणि रहस्याचा थरार. एकदा नक्की ऐका. रात्रीचे 12 वाजत आले होते. आकाशात ढग दाटले होते आणि कुठेतरी वीज चमकत होती. पावसाच्या थेंबांची पटपट सुरू झाली होती आणि त्या पावसात काळ्या रस्त्यावर एक जीप वेगात धावत होती. जीपमध्ये संजय कदम आणि त्यांचे मित्र रवी बसले होते. दोघांची नजर समोरच्या धुक्यात गुंतली होती. संजय, खरंच तुला खात्री आहे का आपल्याला इथेच यायचंय? रवीचा थरथरता आवाज ऐकूनही संजय शांत होता. रवी, मला इथल्या सावंतवाड्याची खरी गोष्ट जगाला सांगायची आहे. या वाड्यात काय झालं होतं ते लपून ठेवलं गेलंय. इतकी वर्ष लोक फक्त भीतीने गप्प आहेत. संजयने कडक आवाजात उत्तर दिलं. गावाच्या बाहेर एक मोडकळीस आलेला फलक दिसला. मृत्यूचा वाडा, इथे प्रवेश निषिद्ध. रवीच्या काळजात हुडहुडी भरली. आपण परत जाऊ ना? त्याने शेवटचा प्रयत्न केला. उतर गाडीतून. संजयने दरवाजा उघडला. ते दोघं हातात टॉर्च घेऊन वाड्याच्या दरवाजासमोर उभे राहिले. भले मोठे लाकडी दरवाजे अंधारात अजूनच भीतीदायक दिसत होते. वाऱ्याच्या झुळुकीने दरवाजाला हलके हलके ठोके बसत होते. संजयने टॉर्च वळवला. दरवाजाच्या खालच्या दगडावर एक पिवळ्या रंगाचं चिन्ह कोरलेलं होतं. एखाद्या माणसाची आकृती, त्यावर काटेरी वर्तुळ. रवीच्या तोंडातून नकळत, "ओ my God, हे काय आहे?" हेच तर शोधायचं आहे. संजय शांतपणे पुढे वाकला. तो त्या चिन्हाचा फोटो काढू लागला. त्यावेळी मागून एक जड आवाज आला, इथून निघा. रवी थरथरला. टॉर्च मागे वळवली. कोणीच नव्हतं. संजयने आवाजाकडे दुर्लक्ष केलं. भास वाटतोय तुला, त्याने म्हणताच अचानक दरवाजाची कडी तुटल्याचा आवाज झाला. त्या क्षणाला विजांचा कडकडाट झाला. एक क्षणभर वाड्याच्या आतील फडफडणारे पडदे आणि ओल्या भिंती स्पष्ट दिसल्या. संजयने धाडकन दरवाजा उघडला. त्याच्या डोळ्यात चमक होती, पत्रकाराच्या उत्कंठेची आणि माणसाच्या अडाणी भीतीची. कधीकधी अघळपघळ मिश्रण. मला खात्री आहे, इथं काहीतरी अजूनही जिवंत आहे, त्याने कुजबुजलं. ते दोघे पावसात ओले होत होते. पाऊल ठेवणार इतक्यात पाठीमागून कोणीतरी हळू आवाजात पुन्हा ओरडलं, निघा इथून, अजून वेळ आहे.
त्या रात्री सावंतवाड्यात पाऊल टाकणारे हे दोन जिवंत माणसं त्या अज्ञात सावल्यांचा खेळ उघड करायला चालले होते. पण त्यांना माहीत नव्हतं की त्यांच्या मागे त्यांच्या आयुष्याचं सगळं चांगलं काही मागे पडणार होतं. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा कथेचा पहिला भाग आहे. याचा पुढील भाग उद्या संध्याकाळी 6 वाजता प्रकाशित होईल. अशाच नवीन नवीन कथा आणि मोटिवेशनसाठी Minakshi Inspiresला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.